नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यात आपल्यापैकी बरेच जण माता महालक्ष्मीचं व्रत करतात, ज्याला आपण गुरुवारचं मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत म्हणतो. मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत कसं करायचं तेही मी आधी सांगितलेलं आहे. पण आज मी तुम्हाला एक असं व्रत सांगणार आहे की जे माता लक्ष्मीसाठी केलं जातं आणि ते व्रत कसं करायचं, कोणी करायचं, त्याचबरोबर किती दिवसांचं असतं, हे सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे कुठलं व्रत आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे जे व्रत मी तुम्हाला सांगणार आहे ते अतिशय साधं, सोपं पण तितकंच फळ देणारं व्रत आहे. ते व्रत म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत. बऱ्याच लोकांना हे व्रत माहितीही असेल, बऱ्याच जणांनी केलंही असेल, कारण हे जे व्रत आहे ते मी स्वतः करून त्याचा अनुभव घेतलेला आहे. तर आज मी ते तुम्हालाही सांगत आहे. आपल्याला माहिती आहे की मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित केला जातो आणि त्याच्यामुळे जर आपण मार्गशीर्ष महिन्यापासून वैभव लक्ष्मीचं व्रत दर शुक्रवारी जर केलं तर त्याचं जे फळ आहे, त्याचे जे इफेक्ट्स आहेत ते ते खूप छान आपल्याला मिळतात. आणि त्याच्यामुळे ह्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही शुक्रवारपासून वैभव लक्ष्मीचं व्रत करू शकता. आता हे व्रत कसं करायचं ते सांगते. हे व्रत करताना आपल्याला दर शुक्रवारी करायचं आहे. त्याचबरोबर ह्या व्रताचा विधी अगदी सोपा आहे. हे व्रत कुणीही करू शकतं, जसं की अगदी कुमारिका मुली असतील किंवा स्त्रिया असतील, पुरुष असतील, मुलं असतील, कुणी हे व्रत हे करू शकतं. हे व्रत करताना आपल्याला काय करायचं आहे तर दर शुक्रवारी संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लावतो तर तेव्हा आपल्या देवघराच्या इथं एक पाट ठेवायचा आहे किंवा चौरंग ठेवा तुम्ही. एक स्वच्छ धुतलेलं वस्त्र असेल, घरातलं रुमाल असेल किंवा एखादा पीस असेल, मग ते कुठल्याही रंगाचं असू दे, ते तुम्ही ठेवायचं आहे. फक्त ते सुचुरभुज असावं. त्याचबरोबर ते ठेवल्यानंतर त्याच्यावर छोटीशी तांदळाची लहानशी रास काढायची आहे. त्याच्यावर पाण्याने भरलेली तांब्याची लोटी ठेवायची आहे. त्या लोटीला पुढे स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर ह्या कलशामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद, कुंकू, फूल व्हायचं आहे आणि त्या कलशावर एक वाटी ठेवायची आहे. त्या वाटीमध्ये जर तुमच्याकडे सोन्याची एखादी वस्तू असेल, म्हणजे अंगठी असेल, कानातलं असेल, समजा ते नसेल तर चांदीची एखादी वस्तू किंवा अगदी काही नसेल तर एक रुपयाचं जे नाणं असतं आपल्या घरातलं तर तेही तुम्ही ठेवू शकता. त्या वाटीमध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या, ते नाणं ठेवायचं आहे आणि त्याला हळदी कुंकू वाहून गुलाबाचं फूल व्हायचं आहे.
तर ही झाली पूजेची मांडणी. त्याच्यानंतर बाजारामध्ये वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक मिळतं. तर हे असं असतं. ह्या व्रतामध्ये आपल्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत की नाही, तर त्या प्रत्येक लक्ष्मीचं चित्र दिलेलं आहे आणि खाली इथं त्यांचा मंत्रसुद्धा दिलेला असतो. तर प्रत्येक जो हा मंत्र दिलेला आहे, जे नाव आहे, तर हे करून प्रत्येक जे अष्टलक्ष्मी आहे त्या देवीला आपल्याला हळदी कुंकू वाहून ते म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक कथा दिलेली आहे, तर ती कथा आपल्याला वाचायची आहे. कथा वाचल्यानंतर आपण कुठलाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मग दूध साखरेचा असेल, खडी साखरेचा असेल किंवा जर तुम्हाला काही खीर किंवा शिकरण किंवा सगळा नैवेद्य जर तुम्हाला जमला तर तोही तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर ज्यांना उपास करायचा आहे तर ते उपासही करू शकतात. मग तुम्हाला जर उपास निघत असेल तर तुम्ही दिवसभर काही न खाता संध्याकाळी उपास सोडू शकता. समजा कुणी अशक्त असेल किंवा गरोदर स्त्री असेल किंवा एखाद्या पुरुषाने केला आणि त्यांना नसेल जमत तर फक्त एखादा फलाहार करू शकता तुम्ही, थोडंसं काहीतरी खाऊन, म्हणजे खिचडी म्हणा किंवा एखादं फळ किंवा दूध वगैरे घेऊन हा उपास तुम्ही करून संध्याकाळी उपास सोडू शकता. आणि हेही शक्य नसेल, समजा एखाद्या वृद्ध स्त्रीने केला किंवा पुरुषांना करायचं असेल आणि त्यांना उपास होतच नसेल, त्यांना गोळ्या वगैरे असेल, तर त्यांनी उपास नाही केला तरी चालू शकतं. इतकं साधं आणि छान हे व्रत आहे. त्यामुळे उपास तुम्ही तुमच्यानुसार करा. हे झालं. तर हे व्रत सुरू करताना मी जसं नेहमी सांगते की आपल्याला पहिला संकल्प सोडायचा आहे. हा संकल्प सोडताना तुम्ही हे व्रत अकरा शुक्रवार करणार आहात का एकवीस शुक्रवारचं करणार आहात ते तुम्ही संकल्पामध्ये सांगा. त्याचबरोबर तुमच्या मनातली कुठली इच्छा आहे की तुमचे पैशांची कामं राहिली आहेत किंवा कुठली केस अडकली किंवा कुठली इच्छा जी असेल, मग मुलांचं शिक्षण असेल किंवा काही असेल, तर ती इच्छा तुम्ही त्या संकल्पात सांगा की ह्या इच्छेसाठी माझं हे काम होण्यासाठी लक्ष्मी माता मी हे व्रत करत आहे आणि तू माझ्याकडनं हे व्रत निर्विघ्नपणे पार पाड. तर असं सांगून आपण संकल्प सोडायचा आहे आणि मग अकरा का एकवीस हे तुम्ही त्या संकल्पामध्ये सांगा. हे व्रत करताना तुम्ही अकरा किंवा एकवीस शुक्रवारच करू शकता. त्याचबरोबर समजा अकरा शुक्रवार तुम्ही व्रत केलं तर अकराव्या शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, आपण दर शुक्रवारी करतो त्याप्रमाणेच करायचा आहे सगळा विधी. आणि शेवटच्या शुक्रवारी मात्र पाच किंवा सात किंवा अकरा यथाशक्ती तुम्हाला जशा सवाष्णी मिळतील तशा तुम्ही तुमच्या घरी बोलवा. खिरीचा मात्र त्या दिवशी नैवेद्य तुम्हाला करावा लागणार आहे. फक्त खीर वाटीत करायचे, शेवयाची खीर करून समजा पाच सवाष्णी आल्या किंवा पाच स्त्रिया कुठल्याही आल्या तर त्यांना तुम्ही ती खिरीचा नैवेद्य द्यायचा आहे. त्याचबरोबर वैभव लक्ष्मीचं पुस्तक मिळतं तर ते प्रत्येकाला एक एक द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तो प्रसादही द्यायचा आहे. तर असं हे अकराव्या शुक्रवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. जर समजा हे व्रत एखाद्या पुरुषाने केलं तर त्यांनी हे व्रत करताना मात्र नॉनव्हेज किंवा ड्रिंक हे पूर्णपणे त्या दिवसांमध्ये वर्ज्य करायचं आहे. तर असं हे अगदी सोपं साधं वैभवलक्ष्मीचं व्रत आहे. ह्याच्या प्रभावाने बरीचशी कामं आपली होतात. आपल्या कामांमध्ये जर अडथळे असेल तर तेही दूर होतात. तर हे व्रत ह्या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या शुक्रवारपासनं नक्की चालू करा आणि बघा तुम्हाला काय त्याचा अनुभव येतो आहे. कारण हे व्रत जसं मी म्हटलं की मी हे हे व्रत केलेलं आहे, त्यामुळे मला त्याचा खरंच खूप छान अनुभव आला, खूप छान फळंही मिळालं, मातेने मला भरपूर काही दिलं. त्यामुळे हे व्रत तुम्हीही करावं असं मला वाटलं, म्हणून मी आज तुम्हाला ह्या व्रताची माहिती सांगितली. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.